राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठे अपडेट. सर्व बाजार समितीमध्ये सोयाबीनचे बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झालेले असून राज्यामध्ये चिखली बाजार समितीमध्ये सोयाबीनला तब्बल 4901 रुपयाचा दर त्या ठिकाणी मिळालेला असून सोयाबीनची आवक आता घटलेली असून बाजारभावामध्ये तेजी दिसून येत आहे. चिखलीसोबतच या ठिकाणी जालना बाजार समिती असेल, लातूर बाजार समिती असेल, हिंगणघाट बाजार समिती असेल, मलकापूर बाजार समिती असेल, धुळे बाजार समिती असेल, नागपूर बाजार समिती असेल, अशा महत्त्वाच्या बाजारपेठेत सोयाबीनला काय दर मिळतोय ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार. सोबतच हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. 12 जून रोजी ते बाजारभाव आपण पाहतोय. पहिली बाजार समिती आहे मेहकर. आवक झाली बघा 720 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 3800 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय सोयाबीनला त्या ठिकाणी 4450 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती ती म्हणजे लातूर. विक्रमी आवक या ठिकाणी झाली असून 6314 क्विंटल सोयाबीन लातूर बाजार समितीमध्ये आले. दर भेटतो या ठिकाणी 3450 ते 4350 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे नागपूर. आवक झाली बघा 269 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय इथं 3800 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 4251 रुपये प्रति क्विंटल. यापुढची जी काय बाजार समिती आहे त्या ठिकाणी अमरावती. विक्रमी आवक या ठिकाणी झाली असून 3291 क्विंटल सोयाबीनची आवक या ठिकाणी झाली आहे. सरासरी दर भेटतो 4050 रुपये ते 4290 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे त्या ठिकाणी चिखली. आवक झाली 520 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो 3750 रुपये आणि सर्वात जास्त दर भेटतोय 4901 रुपया प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी अकोला. आवक झाली बघा 2173 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 4000 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 4330 रुपये प्रति क्विंटल. यानंतर जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती ख्यातनाम बाजार समिती म्हणजे जालना. आवक झाली बघा 1316 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 3350 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय सोयाबीनला 4500 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो वाशिम. आवक झाली बघा 3000 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 3830 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 4440 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो बघा कारंजा. आवक झाली आहे 3500 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 3990 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय कारंजा बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4390 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे मूर्तिजापूर अकोला. आवक झाली बघा 6000 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 3800 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 4325 रुपये प्रति क्विंटल.